ठाण्यातील ओवळा येथील ग्लोरिया बँक्वेट हॉलमध्ये मकून्स प्री स्कूल गरबा नाईटचे आयोजन पलक अगरवाल आणि मीनाक्षी शानबाग यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते आणि हा कार्यक्रम प्रचंड यशस्वी ठरला. पाचशेहून अधिक लोक या कार्यक्रमासाठी एकत्र आले होते, ज्यामुळे हा कार्यक्रम एक यादगार संध्याकाळ ठरला. कार्यक्रमास माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी उपमहापौर नरेश मनेरा, माजी नगरसेवक सिद्धार्थ ओवळेकर आणि प्रसिद्ध बॉलिवूड कोरिओग्राफर आणि नृत्य दिग्दर्शक रोनक छेडा याच्या उपस्थितीने शोभा आली. हा शानदार कार्यक्रम मकून्स प्री स्कूलच्या ओवळा, ब्रह्मांड, कासारवडवली, आनंदनगर, पाचपखाडी, शिवाजीनगर, वृंदावन आणि वसंत विहार शाखेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. पालक, आजी आजोबा, लहान मुलांनी आपल्या नृत्याच्या हलक्या फुलक्या आणि सुंदर हास्याने कार्यक्रमात रंगत आणली.
नमस्कार, मी मीनाक्षी शानबाग. इकडे मकून्स प्री स्कूलचं गरबा नाईट चालू आहे. आज आमच्यासोबत more than three hundred plus participants आले आहेत आणि मुलांचं, फॅमिलीचं सगळं एक मोठा गेट टुगेदर झालं आहे. हे आपण साजरा करतोय, फक्त एक मात्र सोल्युशन आहे ह्याचं, कारण की we want, आपण सण कशाला सा- कशाला साजरं करतो? कारण की सगळं फॅमिली एकत्र आलं पाहिजे, त्यांना संस्कृती माहीत असली पाहिजे and that is the reason we are doing this at a such a large scale. And दरवर्षी आता आमचे प्रेझेंट मुलं, आपली आधी जो जे जे अल्युमनाय मुलं आहेत ते आलेत. सो दरवर्षी आमचं फॅमिली असंच मोठा होत चाललंय आणि दरवर्षी आपण ग्रँड रीतीने असंच सगळे सण साजरा करतायत. गणपतीचं झालं, आता नवरात्री आहे, पुढं पुढे दिवाळी असेल, क्रिसमस असेल, सगळं सण एकदम इम्पॉर्टंट आहे. आपल्याला मुलांना कळलं पाहिजे आणि याच्यासाठी आम्ही दरवर्षी तुमचं अभिनंदन करतो. या मकून्स प्री स्कूल गरबा नाईटला आनंद घ्या. Thank you.
Hello, नमस्कार. माझं नाव पलक अगरवाल. आपण इथे आज अ, गरबा प्री गरबा इव्हेंट अ, साजरा करतो आहे. मकून्स एक ब्रँड आहे, दिल्लीची चेन आहे आणि आपल्याकडे आता टू फिफ्टी प्लस सेंटर्स झाले आहे वर्ल्ड वाईड. तर अ, इथे गरबा इव्हेंटमध्ये ग्रँड पेरेंट्स, मदर्स, फादर्स आणि प्रमुख म्हणजे किड्ससाठी हा आपण इव्हेंट केला आहे आज आणि वी आर व्हेरी हॅपी. सगळे लहान मोठे सगळेजण आले आहेत इथे. पाऊस पाणी काही बघितलं नाही आणि ते आले आहेत फुल एकजूट अ, जोशमध्ये आणि हा इव्हेंट आम्ही दरवर्षी करतो. It's just like a get together. मकून्सचे खूप शाखा आहेत, तर आम्ही सगळेजण मुलांच्या अ, हितमध्ये जे आहे आणि एक त्यांना एन्जॉयमेंट म्हणून आणि आपली संस्कृती काय आहे, आपण का सेलिब्रेट करतो, ह्याचे इम्पॉर्टन्स देण्यासाठी आपण सगळे आज उ- इथे उपस्थित झालो आहोत.